गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मृकुटी जळाली. कारुण्य सिंधो भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आ जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी. नवनीरद सम नवनीरद प्रिय नवनीरद सम नवनीरद प्रिय. नवनीरद सम नवनीरद प्रिय. आ आ नवनीरद सम नवनीर प्रिय. नवनीरद सम नवनीर प्रिय नवल विनोद विहारी राजा राम. नवल विनोद विहारी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. गोवर्धन धर गोपालन रत. गोवर्धन धर गोपालन रत. गोवर्धन धर गोपालन रत. आ आ गोपालन रत. गोकुळ संकटहारी राजा राम. गोकुळ संकटहारी राजा राम. राजा राम चरणी लक्ष लागो रे. सीताराम चरणी राजा राम चरणी श्रीराम चरणी लक्ष लागो रे. कीर्तन संगे रंगात देह भागो रे. कीर्तन संगे रंगात देह भागो रे. कीर्तन संगे रंगात देह भागो रे. कीर्तन संगे रामा संगे दत्ता संगे विठोबा संगे माऊली संगे रंगात देह भागो रे. सीताराम चरणी लक्ष लागो रे. राजा राम चरणी लक्ष लागो रे.
स्वरूपी मन लाविता सौख्य आम्हा हो. स्वरूपी मन लाविता सौख्य आम्हा हो. स्वरूपी मन लाविता सौख्य आम्हा हो. स्वरूपी मन, स्वरूपी मन लाविता सौख्य आम्हा हो. स्वरूपी मन लाविता सौख्य आम्हा हो. काम क्रोधादिक जाती निज धामा रे. काम क्रोधादिक जाती निज धामा रे. सीताराम चरणी लक्ष लागो रे. राजा राम चरणी लक्ष लागो रे. सारा सार वदविता सद्गुरु राया हो. सारा सार वदविता सद्गुरु राया हो. सारा सार वदविता सद्गुरु राया हो. गुरुराया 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 गुरुराया. सारा सार वदविता सद्गुरु राया हो. मंगलधाम जीवन न धरे पाया रे. मंगलधाम जीवन न धरे पाया रे. सीताराम चरणी लक्ष लागो रे. राजा राम चरणी लक्ष लागो रे. सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्याऊ रे. सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्याऊ रे. सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्याऊ रे. रूप ध्याऊ रूप ध्याऊ रे. रूप ध्याऊ रूप ध्याऊ रे. सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्याऊ रे. तन्मय होनी बलवंता प्रेमे गाऊ रे. तन्मय होनी होनी तन्मय होनी होनी. तन्मय होनी बलवंता प्रेमे गाऊ रे. सीताराम चरणी लक्ष लागो रे. राजा राम चरणी लक्ष लागो रे. सीताराम राम राम राजा राम राम राम, श्री राम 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 राजा राम राम राम. सीताराम चरणी लक्ष लागो रे, राजा राम चरणी लक्ष लागो रे, श्री राम चरणी लक्ष लागो, चरणी लक्ष लागो, चरणी लक्ष लागो. राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम सीता. तो होईल विषयी निमग्न, जो करील माझे चिंतन, जो करील माझे चिंतन, तो चैतन्य घन मीची होय. सज्जन हो, आपण मोबाईलात अडकवल्यावर आपले दोन तास कसे जातात हे आपल्याला कळतच नाही. फेसबुकला, व्हॉट्सॲपला बसू नये, त्यामुळे आपला वेळ फुकट जातो. विषय वासनेत रमण्यापेक्षा जर आपण देवाचे नामस्मरण केले, आपल्याला येत असलेली स्तोत्रे म्हटली, आपला अभ्यास केला, घरात थोडी आईला मदत केली, तर देव तुमच्या रक्षणाकरता येईलच. त्याकरता आपल्या जिभेला नामाची चाळा लागली पाहिजे. तर ती कशी होणार? जर आपण मोबाईल बघायचा कमी केला, फेसबुक वापरायचा कमी केला, गप्पा गोष्टी कमी केल्या आणि त्या आणि जर आपण देवाचे नामस्मरण केले, आपल्याला येत असलेली स्तोत्रे म्हटली, तर आपल्या जिभेला नामाची गोडी लागणार. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी स्वतः उत्तम संसार केला, आपल्याबरोबर अनेकांचे संसार उभे केले. ते कशाच्या आधारावर? तर एकमेव साधन हरिभक्ती. आपण काय करतो, काय बोलतो, सत्य काय असत्य काय, आपण जे करतो ते आपल्या देवाला, आपल्या आई वडिलांना आवडेल का, याचा विचार आपणच करावा. जगामध्ये कोण सुखी आहे? अहो, सगळ्यांना दुःखच आहे. कवी म्हणतात, आ, जगी सर्व सुखी असा कोण आहे. विचारे मना तुझी शोधून पाहे, मना तुझी रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. सर्वसुखी कोण आहे? पैसा असला, पद असले, नोकरी असली, घोडागाडी असली म्हणून सुख आहे असे नाही. त्याकरता मन शुद्ध पाहिजे. सज्जन हो, जीवन बदलण्याकरता कपडे बदलण्याची गरज नाही, गरज आहे ती हृदय बदलण्याची. मनाचे गुलाम होऊ नका, मनाला तुमचे गुलाम बनवा. मनाच्या ताब्यात जाऊ नका, मनाला तुमच्या ताब्यात आणा. अशा प्रकारे आपण सर्वजण मिळून त्या देवाची प्रार्थना करूया आणि आपले जीवन धन्य करूया. मूळ पद्यात पद्यकार तेच सांगतात. देवा माझे मन लाव तुझे चरणी, देवा माझे मन लाव तुझे चरणी. देवा माझे मन. देवा माझे मन लाव तुझे चरणी, संसार व्यसनी पडून देवा माझे मन लाव तुझे चरणी, देवा माझे मन लाव तुझे चरणी, देवा माझे मन लाव तुझे चरणी. राम कृष्ण हरी राजा राम, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी. शरणागत दीना चरणी रज. शरणागत दीना चरणी रज. दीना दीना.